हॅलो, जयवंत निकम, पिंपरी ग्रामस्थ जयवंत निकम, आपण कुठे असाल
उभं दिसतं.
स्क्रीन फिरवली.
तिकडून स्टेजवरती यायचं काम करा.
तुमचे हे पडली की नोटिफिकेशन. काय नोटिफिकेशन कुठे गेलं? Vishwas jadhav.
श्री बालसिद्धाच्या पवित्र अशा स्मृतीस अभिवादन करून श्री बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी
आडवं दिसतंय ना?
ठीक आहे, चालतंय.
सादर करत आहे वार्षिक स्नेहसंमेलन.
करायची स्क्रीन रोटेट.
पहिले पाच डान्सवाले विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
उभी नको आपल्याला, आडवीच पाहिजे टीव्ही दिसायला.
पण ऍक्च्युली टीव्हीला ही अशी दिसणार आहे तुमची स्क्रीन.
तयार झालेत काही.
हां, हे आता झाले, फिरवली तुम्ही पुन्हा आणखी. आडवी केली, पुन्हा फिरवली.
पहिले पाच डान्स. कुणी जागेवरनं उठायचं नाहीये, फक्त आपण तयार आहोत हे बघायचं आहे. आपण थोड्याच वेळानं कार्यक्रम या ठिकाणी सुरू करणार आहोत.
टीव्हीला कसं दिसते ते कळलं पाहिजे ना.
टीव्हीला तुम्हाला आडवी दिसली. हां, ओके ओके. एक पुन्हा झाली, रोटेट झाली.
तुम्ही कुठे फिरवी का?
रोटेट झाली तर आडवी झाली आणि पुन्हा रोटेट झाली.
नाही, मागाच असेल.
तुम्ही लाईव्ह आहे आता, सांगेल काय करू?
पोरं कुठं आहे ती स्टेजवरची? 6 मिनिटं अगोदर.
आपण लाईव्हला लॉक झाले.
गावातील महिलांनी स्टेजच्या समोर येऊन बसण्याची कृपा करावी.
असं दिसलं.
कुणीही बाजूला थांबायचं नाहीये, तर सर्व महिलांनी स्टेजच्या समोर येऊन बसायचंय.
लाईव्ह करतोय.
लाईव्हवरच आहे. लाईव्हवर मी आत्ताच.
बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.